तर काही नाही आहे स्पेशल. तर आज मम्मीनी बनवायला घेतलेत मेथीचे लाडू आणि मला दिलं एक छोटासा काम, तोही माझ्याकडून झाला नाही. मला दिलं गूळ कट करायला. तर गूळ मम्मी बोलत होती किसनीनी कर, मी किसनी नाही करणार, सुरीनी करेन. तर सुरीनी करता करता म्हणजे थोडंसं कट झालं आहे, मी एवढी मोठी पट्टी लावली. तर आता मम्मी करते मेथीचे लाडू. तर बघूया, थोडीशीच रेसिपी दाखवणार आहे, पूर्ण नाही दाखवणार, कारण की मी परत व्हिडिओ खूप मोठी होईल. तर I hope तुम्हाला आवडेल. तर प्लीज असाच सपोर्ट करत राहा. तुम्हाला मी दाखवते तर मम्मी काय बनवते आणि नंतर डायरेक्ट खातानाच रिॲक्शन दाखवेन मी. नाही तर वाजते गूळ तो कट करता करता माझा हात कट झाला थोडासा. मम्मी देत होती किसणी, पण मी किसनीत नाही केला, मला सुरीत कट करायचा होता. तर इकडे ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, पिस्ता वगैरे सगळे मम्मी भाजून पावडर केली आहे.
भाजून पावडर.
खारीक पावडर आहे एका टोपात, नंतर खोबरा आहे भाजलेला, हे मेथी आहे, ते मी नीट वाटले नाही, परत मम्मी वाटायला सांगितलं मला. आणि हे हलीम आहे. तर आता हे सगळं मम्मी मिक्स करून नंतर त्याचे लाडू बनवेल आणि मग मी तुम्हाला दाखवेन लाडू, कारण की मला जास्त कडू नाही आवडत, थोडेसे कडू आवडतात. पण नावाला म्हणजे मी थोडे कडू खाणार आहे, पण खरे सगळे त्याच्यात सगळं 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 मस्त असणार आहे आणि मला तसेच आवडतात लाडू. तर तुम्हाला झाल्यावर डायरेक्ट दाखवू का पूर्ण प्रोसेस दाखवू, आता मला ते नीट समजत नाही आहे. तर असाच प्लॅन झाला मेथीचे लाडू बनवायचा, पण मेथीच्या लाडूचा निम्मे सामान आहे, पण जे 2-3 गोष्टी आहेत त्या नाही आहेत घरात, त्यामुळे जरा मेथीचा लाडू बनवायला मम्मीने जेवढं सामान आहे ते पहिला पुढचे पुढे प्रोसेस करून ठेवली आणि जर 2-3 गोष्टी राहिल्यात त्या मी नंतर आणेन, तेव्हा ती अजून करेन, तेव्हा आमचे मेथीचे लाडू होतील आणि मम्मी तुम्हाला दाखवते. मम्मी बोलते हे काय सांगायचं आहे की सामान वगैरे नाही, कारण की अचानक सुरू केली आम्ही बनवायचं, प्रॉपर सगळं सामान तर नसतोच ना, म्हणून त्यामुळे जेवढं सामान आहे घरामध्ये त्या सामानाने करणार आणि मग बाकीचं जे जास्त काहीच नाही, फक्त एखाद दुसरी गोष्ट उद्या राहिली ती मला आणायची, पण ती आता पावसावर डिपेंड आहे कधी बाहेर जाईन, पावसामध्ये बाहेर तर मी जात नाही. आणि आमच्या घरातला हा प्राणी आहे ना, हा प्राणी तो 24 घंटे झोपतो. तुझ्याबद्दल तारीफ चालू आहे पिल्लू. आणि आमचा पिल्लू आहे ना, हा नुसता झोपतो, तर त्याला जरा तुम्ही सांगा खेळत बिळत राहा, काय करत राहा, काहीच करत नाही, काहीच नाही, फक्त 24 तास आणि खातो झोपतो, खातो झोपतो. हा बघा जवळून याला कसा गंधा आहे आमचा पोरगा, आमचा गंधा पोरगा आहे,
सुंदर आहे पण आमचं बाळ.
त्याला माझा बोट कापलेला बघायचं आहे.
बघू इकडे. ए बापरे नंदिता, एवढा
मग पिंकी ताई बघते मला किती लागलाय.
हे कधी झालंय?
मगाशी.
ए,
माझ्या लागलंय किटूनी बघ.
हे जरा जास्तच आहे.
मम्मी असा हात ठेवलाय, कळलं का तुला माझ्या हे रिएक्शन?
मी तेच बोलली की तू तू स्कार्फ का घेतलंय?
मी अशी ओढणी लपून आणते.
ऊन आहे मला वाटलं, ऊन आहे म्हणून. पोरींना पण नाही माहिती का?
आता पोरीनं ते दाखवते ना, कॅमेरा जाता रिएक्शन रेकॉर्ड करते.
ई बाबा.
चालत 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 असं आमच्या इथे वातावरण आहे आज ढगाळू ढगाळू ढगाळू. तर आमचं असं तुम्हाला वाटत नाही जरा ॲनिमेटेड आहे वाटतं ना, थोडं वाटतं. आणि ऊन बघून तर असं छान वाटतंय. तर मी तुम्हाला जे व्हिडिओ पूर्ण पहिला केले त्यात ते मी कंटिन्यूमध्ये दाखवणार आहे की आता मला वाटतं लेंथ माझं थोडं मोठं येईल, 5-6 मिनिटाच्या वरच जाईलच कदाचित, पण मी उभ्यामध्ये करायला लावलं आहे. आता मी तुम्हाला आमच्या बहिणीची रिॲक्शन दाखवते. मला गौरी विचारत होती, दीदी तू ओढणी घेऊन का आलीस?
चाललो का?
आणि हिमांशू चला क्लासला. मला गौरी विचारत होती की तू ओढणी का घेतले दीदी?
आधी गौरीकडेच जा.
मी ओढणी याच्यासाठी घेतले.
हा.
कापला.
खरं काय?
हो ना.
एवढा कापला? काव्याची रिॲक्शन येतं बघ, काय चालू आहे.
येतो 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 येतो.
सदम्यात आहे काव्या आणि गाथा. एवढा कापला? काव्या आणि गाथा सदम्यात. ही कधी काय लागला?
मागाशी कापला बोट.
बोट कापला का?
बोट हात. लाईट लाव आता. आता बघ काय रिएक्शन देते.
ए!
जाम होतंय, हे जाम होतंय. माझ्यापेक्षा घातावर, माझ्यापेक्षा जास्त घातावर रडली.
ए, का घरी जाऊन लावलं तरी का? मम्मी! हे मी राहतो बघ.
नानीचे रिएक्शन बघू आता.
अशी आहे.
अरे वा, मस्त. कधी
मगाशी
काय केला?
काय लागला? गुळ कापता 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 हात कापला.
काय बनवायचं होतं?
मम्मी ते गुळ कापून देते. मी मम्मी ते गुळ किसनीने किसते, मी किसनी नाही किसला. मी सुरीत पटापटा करते. मी घेतला सगळं चकचकन कापायला तर सुरीत घुसली माझ्या इथं.
मस्त,
उघड बघू कशी लागले.
दुखतो, थांब जरा.
खूपच छान. तुम्हाला घ्या बाबा, नको या आम्हाला.
अच्छा बोलूयात.
काय झालं? काय बोलली काय माहिती, कळला नाही.
काव्या काय बोलली? हा, तसं सफेद झाला पहिला आणि मग रक्त आला.
हा, मग तो मलम लावायचा ना.
सर्वात आधी पिंकी त्याला माहिती, पिंकी त्याला मग मला कळलं. बघा.
लावले ना ती काव्याला मलम दिलेला तो.
खरं बाबाला प्रँक करते.
पिंकी ताईला
नाही गं, प्रँक नाही ग. अशा गोष्टीचा प्रँक करू का?
तुला कुठं जाणार आहे माहिती.
मी सांगितलं पिंकी ताईला पण. पिंकीताई मी आज तू बनले.
नाही गेली.
नानी कशी आहेस?
टायमिंग समजत नाही क्लासचा काय आहे, काय आहे.
नानी
सांगितलं मी बाबू चारायला जाऊन आला माझा.
काय झालं हाताला?
लागला हात कापला.
काय लागलं?
बघ ग, फक्त मस्तच निघला.
क्लास वाटवायला तुला काय नंतर घ्यायची होती व्हिडिओ रिएक्शन.
तू माझ्या अंगावरती का फेकते?
माझं जरा बोलण्यात ओरडण्यात बिझी आहे.
तुझ्या अंगावर नाही फेकत, माझा पाय असा मला वाकायला होत नाही म्हणून पाय ठेवलाय मी हाऊस.
अच्छा. बघू तुझ्या हाताला लागल्या बघ इथे.
नाही आली मला तुझ्या अंगावर पाय ठेवून कापायची.
फ्रँकी.
आई निघाली.
सरळ सरळ दिसते.
बाय.
फ्रँकी.
हे ना तू ना युट्यूब बघून पागल झालाय युट्यूब वगैरे बघून.
काय काय
फ्रँकी.
प्रँकच आहे, प्रँकच आहे.
एखादा माणूस मला माहित आला बोलले, ए, उठ प्रँक आहे.
नाक टोचून पण यायचे, पुडी घालू यायचे अजून.
सिरियस डिस्कशन चालू आहे किट्टू आणि पिंकीताईमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी कसं डिस्कशन चालू आहे, कारण की किट्टू माझा हात दाबायला बघते आणि पिंकीताई मला प्रोटेक्ट करते. तर तुम्ही बघा किट्टूला पिंकीताई कशी सबक शिकवते. पिंकीताई मस्त किट्टूची जिरवते आणि मारते माझ्याबद्दल.
ते तुझंच मी हात दाबेन.
पहिल्यांदा कोणतरी जो माझ्याबद्दल एवढा भांडतोय.
चल.
हा, thank you पिंकीताई, बाय.
तुझा आता हात मी दाबी.
आता मी
ती बघ, जा हात दाबणार आहे.
तुझा
ए
मी हात दाबणार.
ती दाबणार आहे बोलते.
तू गेली ना तर लगेच असं दाबेल जोरात. गौरीचा हात दे आणि तिचा हात ते ना असा दाबेल असा.
गप्पच तू. तू गप्प.
बघ कशी त्रास कापलाय ना.
तिथे कापलंय ना मी तिथं समोर गेटच्या समोर मी उभी होती म्हणून गुल कापताना तिचा सुरीने हात कापलाय म्हणून ती डॉक्टरकडे गेली आणि पट्टी मारून आले.
अच्छा, तिला वाटतं मस्ती करते. आता हात आहे ना हा असा दाबणार आहे.
हिला मस्ती वाटते. ते बघ.
कसा असं जोरात
नंदूचं दाबू नको पण मी तुला सांगते
दाबणार आहे. दाबी हात दे.
काय
शपथ खूप जोरात तू हे केलं मला.
डायरेक्ट म्हणून त्या आठवणीने मी तुला सांगते, नंदूचा हात नको दाबू.
तू माझ्याशी बोल नको, मी चालली. दाबणार म्हणजे दाबणार.
Thank you Pinky.
बघ तिला किती काळजी आहे, काळजी तिला बहिणीची.
त्रास देते बघ तिला ती, म्हणून मी तिला मी नंदूला मी.
लाडू कर लाडू कर लावले तिने मला. लाडू करायला पण काय पाहिजे का नको बोलू घरामध्ये. दुकानात दुकानात पण जायला मागत नाही.
माझ्याबद्दल गॉसिपी चालू आहे.
काय ना बोलते घरात कर बोलते जे असेल त्या कडू नाही पाहिजे मला.
जावा जावाच्या.
तर तिला गुलाच्या पाकात करून देतो मी.
माझ्याबद्दल किती गॉसिपी करतात आणि मी ब्लॉग का असा करायला लागलोय मलाच माहिती नाही.
हा, मग मला बोलते कडू अजिबात नाही पाहिजे.
अशी फ्रेंडच्या जागी मी अशी फ्रेंड घेतली आहे.
हा? भारी काम चालू आहे तुमचं. काय आता बिनकामाच्या माणसावर कोण पटकन विश्वास ठेवतो सांग.
बाबा
गजब बेइज्जती है।
मला बिनकामाची बोलली माझी मम्मी.
असं आहे ना. हो ये
बिनकामाची बोलतात मला घरातली सगळी, कारण की माझ्याकडे काहीच काम नाहीये.
वरचा काम कोणाला दिसत नाही ना ग, नाही का?
कसा जो दिसतो तो लोकांना कळतो काय बाबा काम करते. आता कामच करताना दिसत नाही, काय लोकांमध्ये काम करते.
आणि जेव्हा मला काय मी कोणाचा फोन गायब हो काय हो काय हो सगळं हो, पहिला डाऊट माझ्यावर आणि मीच प्रँक करते वाटते.
हा, सगळ्यांना तेच वाटतं, मग करते तशी तू करायचं नाही ना. <laughs> चालेल चल ते.
अब मैं जा रही हूँ, मी चालली घर सोडून.
हा.
कोणाला माझ्यावर विश्वास नाही, मी घर सोडून चालली, जाते मी घर सोडूनच.
हा, आज टाइम आहे नाही का?
नंतर जा बोलते, म्हणजे लग्न करूनच मला पाठवायची डायरेक्ट ह्याला सगळ्यांना.
6 महिने बाकी आहे बोला अजून.
सगळा अंदाजे करायला लावलाय मापाचा. मम्मीने मला सगळं सांगत होती घेऊन ये घेऊन ये, मी एवढा दिवस आणलं नाही. मग आता जे अवेलेबल आहे मम्मीला तशीच बोलली करसल जाऊ दे मेथीचे लाडू, म्हणून तिने सुरुवात केली आता करायला. मग जेवढा आता करते ते अर्धा मुर्दा
काय ते आता करता.
काय काय टाकलं तिने ते शापा वगैरे सगळं असेल ते, ओवा शापा हलीम बिलीम काहीतरी आहे ते वाटलंय आणि घी मध्ये आता परतवते.
ओवा, हलीम,
आता बाकीचं मी तुम्हाला नंतर दाखवते.
डायरेक्ट लाडू दाखवतो.
आता लाडूच दाखवते डायरेक्ट, कारण की जेव्हा मम्मी हे करत असेल तेव्हा मी अवेलेबल नसेल वाटतं. अवेलेबल म्हणजे मी फोनमध्ये बिझी असेल नाही कशात तरी बिझी बिझी असेल, म्हणून मी ते आता तुम्हाला दाखवत नाही. आता मी तुम्हाला डायरेक्ट लाडू खाताना दाखवते आणि टेस्ट सांगते.
काय केलंय सांग बघू.
अगं पण तो डिंक मला चेचायला सांगायचे ना, आता ते मिक्सरमध्ये तसे वाटले गेले, मी काय करू?
ते बी दाखव कसं पाणी केलंय ते.
आणि मम्मीने मला सांगितलेलं आहे डिंक असं गरगर काय असते ते गचक्या दे गिरक्या काय, तर मी हे असं केलं. तर त्यामुळे आता मम्मीने मला दोन चार शब्द सुनावले, ते काय नाही जाऊ दे आता. म्हणून तिला बोलली मी चेचायला, ती पण मी तुला चेचायला आवाज दिला म्हणून तू चेचायला तुला टाइम नाही भेटणार, म्हणून तू वाटून आण असे पटकन गर गर करून. तर ते पण मी असे केले. जाऊ दे, जिंदगी ओरडा खाण्यावर चालू आहे सध्या तरी. आणि मी जेव्हा पण ठरवते ब्लॉग छोटा करायचा म्हणून मी त्याच्यासाठी हा अँगल धरते कॅमेऱ्याचा, पण माझा ऑलवेज जेव्हा मी हा अँगल धरो या कोणता अँगल धरो माझा ऑलवेज ब्लॉग खूप मोठा होत जातो. आणि त्यात मम्मीने आता मेथीच्या लाडूसोबत हे एक बनवलेलं, सकाळी जे दूध थोडा फुटलेला का काय असतं ते, त्याच्याबद्दल ही बर्फी बनवली. आता मी टेस्ट करते आणि तुम्हाला दाखवते. काय दाखवायचे त्यात, टेस्ट आहे नॉर्मल. गोड गोष्टी पण खूप आवडतात, त्याच्यासाठी मेथीचा लाडू चाललाय बनवायचा मम्मीचा, कारण की खूप गोड झालं या महिन्याचा कोटा आता आम्ही पूर्ण करायला लावले गोडनी, म्हणून आता जर थोडंसं कडू आयुष्यात, कडू पण आयुष्यात पाहिजे, म्हणून मम्मीने आता मेथीचे लाडू बनवायला लावले. इथं सगळं सामान ठेवलंय. या बिया मला नको आहेत, तर या बिया टाकणार आहे मम्मी. प्लीज मम्मी या बिया आणि हे काय हे टाकू नकोस, सिम्पल अँड सोबरच राहू दे.
तुझी इच्छा. खूप खूप बटणं लागायला पाहिजे. ओके, हा वाला डिंक ठीक आहे. जी मी पिवळी केली ती डिंकाची, ती पण मग मी टाकायला लावले.
आता याचे लाडू मम्मी वळल वळ काय वळेल वलल वळेल
अरे कहना क्या चाहते हो?
काय म्हणतात त्याला,
लाडू बांधते.
हा लाडू बनवेल. आता शुद्ध मराठी आम्हाला येत नाही, वळवते बिळवते काहीतरी असतात ते.
आम्ही गावातले लोक आहोत बोलाचा, आमची भाषा जरा शुद्ध अशुद्ध आहे,
ऐकलं का माझ्या मम्मी काय म्हटली? म्हणून कृपया कोणी
हसू नका.
घरातल्यांनी आणि बाहेरच्यांनी कोणीही मला माझ्या भाषेबद्दल काही ज्ञान आणि टिप्पणी देऊ नका प्लीज. आता मला ही भाषा बोलायला पण आता खूप ही म्हणजे अशी जी शुद्ध
माझी बोली हीच आहे बोलायचं.
भले तुम्हाला काही वाटतं, माझी लँग्वेज हीच आहे आणि मी हीच ठेवणार, जराही बदलणार नाही, कारण की बी ओरिजिनल बनवलं. पण टेस्ट मात्र मस्त झाले, मस्त टेस्ट आहे, मस्त, जशी पाहिजे तशी, कडू म्हणून जास्त नाही. मला कडू जराही आवडत नाही जास्त, मीडियम माझ्यासाठी कडू करते मम्मी, मीडियम कडू आणि छान सगळं काजू बदाम वगैरे भरपूर सगळं टाकून मस्त. आता लाडू मम्मी एक एक करून असं लाडू बनवेल, त्याच्यानंतर ती परत खाईन आणि मग आमचा ब्लॉग इथे संपेल. तर लाडू झाल्यावर पूर्ण तुम्हाला दाखवते आणि मग ब्लॉग एंड.
आता काढून ठेवतो आपण.
अशा प्रकारे आमचे लाडू झाले तयार. आता एखादा मी खाणार आहे.
मम्मी दोन हात करते, मी एका हातात करते, एका हातात कॅमेरा धरलाय कारण की एका हाताला.
पट्टी आहे माझ्या.
तिला तुझ्याशी मस्ती करण्याचा प्रयत्न केला ना, तर त्यांना सांगायचं, बाबांना जाऊन नाव सांगेन. काय सांगायचं? पिल्लू, काय झालं तुला?
Thank you for watching us.
काय झालं का पिल्लू?
मोकळा लागला.
पिल्लू?
Hi tiger.